राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री devendra fadanvis यांनी अनेक पावलं उचलली आहेत.
मी राहणारा छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो. अं, मी मी आता अठरा वर्षाचा आहे. मी पोलीस भरतीमध्ये फॉर्म टाकणार आहे. येणाऱ्या सतरा हजार जागा निघलेल्या आहे. तर एवढी त्यांच्याकडून वि- त्यांना विनंती आहे की माझे त्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावे. ज्यांचं वय जाणार आहे का त्यांना लवकरात लवकर फॉर्म त्यांचे भरणं व्हावे, त्यांना संधी द्यावी बस.
जी चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव जी भरती सरकारने काढलेली आहे, समजा जे काय आहे, हं?
साडेचार हजार, साडे चौदा. हो.
तर त्या संदर्भात तुझं काय प्रतिक्रिया आहे?
आ, त्यांचे खूप आभारी आहे मी की त्यांनी ही भरती काढली. मागं बी त्यांनी एवढी मोठी बारा आठ अकरा हजाराची भरती काढली. त्यांनी आणखीन ही भरती काढली. त्यांचे खूप खूप आभारी आहे मी.
डिसेंबरमध्ये पण काढणार.
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पण निघणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.